आपल्या परिसरातील विकासाचा, विचारांचा आणि राजकारणाचा वेध घेणारे आपल्या हक्काचे व्यासपीठ Shivtej times. नवनवीन बातम्या आणि व्हिडिओज पाहण्यासाठी आजच आमच्या शिवतेज टाइम्स या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती दाबा.
शास्त्रज्ञ संतोष टकले यांनी घडवली रायगड जिल्हा परिषद प्राथमिक शाळा चणेरा शाळेतील मुलांना अंतराळ सफर. ग्रह तारे म्हटले की मुलांचा आवडीचा विषय, त्यातच लहानपणापासून चांदोबा बरोबरचं नातं हे मुलांचं फार जवळीक साधणारं. याच अनुषंगाने लहान मुलांमध्ये शास्त्रज्ञ बनण्याची इच्छा वृद्धिंगत व्हावी व अंतराळातील ग्रहांचं यथोचित ज्ञान व्हावं यासाठी भाभा अणुवैज्ञानिक केंद्रातील शास्त्रज्ञ श्री संतोष टकले, राहणार शिरढोण, पनवेल यांनी आपल्या अंतराळ दुर्बिणीद्वारे मुलांना अंतराळाचा सखोल मार्गदर्शन न्यू इंग्लिश स्कूल चणेरा शाळेच्या पटांगणावरती केले. यामध्ये सर्व लहान मुले रममाण होताना दिसून आली. त्याचबरोबर मुलांचे पालक, शिक्षकवृंद यांनी देखील अंतराळ ज्ञानाची माहिती करून घेतली. रायगड जिल्हा परिषद प्राथमिक शाळेच्या मुख्याध्यापिका श्रीमती वर्षाराणी मुंगसे व सहशिक्षक नंदकिशोर सोनावळे यांनी यासाठी विशेष मेहनत घेतली. पालकांकडून श्री शिंगाडे गुरुजी यांनी शास्त्रज्ञांचे व शिक्षकांचे दोघांचेही आभार मानले.